गेल्या काही महिन्यांमध्ये Maharashtra मध्ये मराठी भाषेवरून मराठी माणसावर हल्ले केले जात आहेत. दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होते आणि त्यामुळे Maharashtra मध्ये मराठी न बोलण्याची हिंमत कशी होते असा सवाल आता विचारला जातोय. Maharashtra मध्ये मराठी न बोलण्याची हिंमत होतेच कशी?
हा काय नियम आहे?
मराठीला अपमानित करण्याचे हे प्रकार वारंवार का होत आहेत?
नियम काय हा?
या विरोधात कडक कायदा करायला हवा का?
तो फिर म्हणजे तकलीफ
Maharashtra मध्ये मराठीला कुणी वाली नाही का? एअरटेल गॅलरी नंतर आता डीमार्ट कर्मचाऱ्याची मुजोरी सुद्धा समोर आली आहे.
क्यों नहीं आता है?
मराठी भाषेत बोलायला त्यानं नकार दिला.
क्या करेगा मतलब?
डीमार्ट कर्मचारी आणि ग्राहकाचा त्यामुळे वाद झाला.
लेना है कि नहीं लेना है?
वर्सोवामधल्या डीमार्टमधली ही घटना आहे. दरम्यान यानंतर मनसेनं दणका दिला आणि त्यानंतर या कर्मचाऱ्यानं माफी मागितली आहे.
एटीट्यूड से बात मत करो सर.
कान पकड़ के सॉरी बोल.
सॉरी बोल, चल.
कान पकड़ के सॉरी बोल उसको.
सॉरी बोल.
सॉरी बोल.
लवकर.
सॉरी बोल.
अरे बोल ना सॉरी, किती वेळ लावतो?
अरे कान पकडून बोल.
सॉरी बोल पहिला.
अरे भाई, हात चालतील, कशाला डोक्याची वाट लावतो?
मार
सॉरी बोल.
कान पकड.
खाणार आहेस का तू? ए, सॉरी बोल रे.
हाथ पकड़, कान पकड़ के सॉरी बोल.
कान पकड, लवकर कान पकड.
कान पकड़ के सॉरी बोल.
कान पकड़ के ऊपर जाके लेके, ऊपर जाके लेके जाए, देखो ऊपर लेके जाएंगे.
सॉरी बोल जल्दी.
जल्दी कान पकड इसका.
सबके सामने
मला मराठी येत नाही. मराठी आली तरी मी बोलणार नाही. मराठी चालवतो.
ये.
सॉरी बोलो दोनों.
आणि सॉरी बोल.
देऊ का फटका? चल लवकर कान पकड. सॉरी बोल, सॉरी बोल.
आयला ऐकतच नाही. सॉरी बोल ना.
कान पकड.
नहीं नहीं, कान पकड़ के सॉरी बोल.
उलटा पकड.
सॉरी बोल.
सॉरी बोल.
आपण पाहतोय पहिलं दृश्य आहे, डीमार्टमध्ये कर्मचाऱ्यांना मुजोरी केली, मराठी बोलायला नकार दिला.
सॉरी बोल. सॉरी बोल.
तसंच काही दिवसांपूर्वी एअरटेल कर्मचाऱ्याने सुद्धा एका महिला कर्मचाऱ्यानं मराठी बोलायला नकार दिलेला होता. तसंच रेल्वेमध्ये जो TC होता त्याने सुद्धा मुजोरी केलेली होती, मराठीत बोलणार नाही असं त्यांना सांगितलं होतं. तसंच अमराठी व्यक्तीनं मराठी माणसाला मारहाण केली असे हे प्रकार काही दिवसांपासून समोर आलेले होते.
मराठी सिखाना है मतलब इतना एटीट्यूड से बात मत करो सर.
Maharashtra मध्ये राहून मराठीला संघर्ष करावा लागतोय आणि त्यामुळे मराठीला कोणी वाली आहे की नाही असा सवाल आता विचारला जातोय.
एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं, एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ. क्या बता रहा हूँ? पहले मराठी बोलता है, फिर हिंदी बोलता है.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, मात्र अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर सुद्धा मराठीला संघर्ष करावा लागतोय.
पता है क्या मैं कौन है? कौन है पता है? मैं मनसे का अध्यक्ष है, मैं नवी मुंबई का. नहीं आता है ना? ठीक है, ये बात याद रखूंगा मैं. नमस्कार, जय Maharashtra सर. मी धनराज बोलतोय. आपलं वर्सोवा डीमार्टमध्ये एका.
बोल.
Zee 24 taas.